अलीकडच्या काळात ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी लोकांचा अधिक कल असल्याचे दिसत असले तरी ऑनलाईन व्यवहाराचा प्रतिसाद वाढत असताना दुसरीकडे मात्र सायबर गुन्हे घडण्याचे प्रमाणही वाढत चालले आहे. पैशाचे डिजिटल व्यवहार करणे सोयीचे झाले असले तरी त्याचे तोटेही समोर येऊ लागले. ऑनलाईन घोटाळे आणि फसवणुकीची प्रकरणे दररोज उघडकीस येतात. सध्या यूपीआयच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार करताना देखील अनेक फ्रॉड होत असून त्यामध्ये जंप डिपॉझिट स्कॅमची चर्चा आहे. जंप डिपॉझिट स्कॅम नेमका काय आहे? या जंप डिपॉझिट स्कॅमला लोक नेमके कसे बळी पडतात? जंप डिपॉझिट स्कॅम पासून सुरक्षित कसं राहाल? चला हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. सायबर गुन्हेगार लोकांच्या बँक खात्यातून फसवणूक करून पैसे काढण्याचे नवनवीन मार्ग रोज शोधत असतात. आता पुन्हा एकदा सायबर गुन्हेगारांनी यूपीआय वापरकर्त्यांची बँक खाती रिकामी करण्याची एक नवीन युक्ती शोधली असून याला जंप डिपॉझिट स्कॅम असे नाव देण्यात आले आहे. फसवणूक करण्याची ही पद्धत इतकी अनोखी आहे की ज्या व्यक्तीची फसवणूक होते त्याला याची जराही कल्पना नसते. या घोटाळ्यात फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या खात्यात आधी छोटी रक्कम जमा करतात, त्यानंतर संबंधित व्यक्तीला कॉल करून पैसे चुकीच्या पद्धतीने ट्रान्सफर झाल्याचा दावा केला जातो आणि ते पैसे परत पाठवण्याची विनंती केली जाते. ग्राहक हा अनपेक्षित जमा झालेली रक्कम पाहून खात्रीसाठी UPI pin टाकतो, ज्यामुळे फसवणूक करणारे त्यांच्या खात्यातील रक्कम काढून घेतात. तसेच बऱ्याच वेळी लोक पैसे जमा झाल्याचा मेसेज मिळताच त्यांचे बँक बॅलन्स तपासतात. जसे पैसे मिळणारी व्यक्ती बॅलन्स तपासण्यासाठी पिन टाकते तसे तिच्या खात्यातून लगेच पैसे काढले जातात. जंप डिपॉझिट स्कॅम पासून सुरक्षित कसं राहाल जाणून घेऊया. जंप डिपॉझिट स्कॅम पासून सुरक्षित राहायचं असेल तर नक्कीच तुम्हाला अकाउंटमध्ये अनपेक्षित काही पैसे येत असतील तर त्याबाबत अलर्ट राहायचं आहे. यावेळी ताबडतोब अकाउंट चेक करणं टाळायचंय. 15 ते 30 मिनिटं थांबा, म्हणजे सायबर गुन्हेगारांची विड्रॉल रिक्वेस्ट एक्सपायर होईल. तुम्ही पैसे कुठून आलेत हे नक्की माहित नसेल तर आधी चुकीचा पिन टाका. कोणत्याही माहिती नसलेल्या व्यक्तीकडून पैसे आल्यास त्यांच्या दिलेल्या माहितीमध्ये काही शंका वाटत असल्यास थेट तुमच्या बँकेशी संपर्क साधून योग्य माहिती मिळवू शकता. तसेच तुमचा UPI pin कधीही कोणाशीही शेअर करू नका आणि तुमच्या बँक खात्यातील रिअल टाइम ऍक्टिव्हिटीचे निरीक्षण करण्यासाठी transaction alerts सुरू करून ठेवा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.